सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
सलग दुसऱ्या दिवशी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी रामकुंड पंचवटी परिसराची पाहणी केली. येणारा सिंहस्थ कुंभमेळा आणि रामकालपथ नमामी गोदा प्रकल्पाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 28 डिसेंबर रोजी पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान पंचवटी भागात त्यांचा पाहणी दौरा झाला. या पाहणी दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, घनकचरा व्यवस्थापन संचालक डॉक्टर अवेश पल्लोड, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे आदींसह अधिकारी सहभागी होते. सकाळी मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांचा गोदावरी नदी परिसर पाहणी दौरा संपन्न झाला. पाहणी दरम्यान शाश्वत पर्यटनाच्या अनुषंगाने पर्यटकांना सुविधा देण्याच्या दृष्टीने गोदावरी नदीकाठ परिसर, अहिल्याबाई होळकर पुलाखालील पायऱ्या, वस्त्रांतरगृह, रामकुंड परिसर, पंचवृक्ष परिसर, श्रीराम उद्यानापासून रामकुंडपर्यंतचा रस्ता इत्यादी ठिकाणची पाहणी झाली.